नमस्कार, मी अदालत टाइम्स मनोज सपकाळे. आपण बघू शकता, आपण आहेत आता कलेक्टर ऑफिस इथं. कोळी समाजातर्फे काही मागण्या असतो इथं निवेदन देण्यात आलेलं होतं. त्या निवेदनामध्ये काही त्यांच्या डिमांड आहेत, त्या डिमांड्स आपण जाणून घेण्यासाठी इथं एकत्रित केलेला असून या संदर्भामध्ये जळगाव शहराचे ॲडव्होकेट गणेश सोनवणे सर हे आपल्याला काही माहिती देऊ इच्छित आहे. सर, आपलं नाव?
ॲडव्होकेट गणेश सोनवणे.
सर, आपण इथं कलेक्टर ऑफिसला काही निवेदन दिलं कोळी संदर्भाच्या याच्यामध्ये, तर त्यामध्ये आपली काय डिमांड असणार आहे सर?
साहेब, अगोदर तर आदिवासी कोळी म्हणजे त्याच्यामध्ये आदिवासी महादेव मल्हार, ढोर टोकरे आणि डोंगर कोळी हे अनुसूचित जमातीच्या सूचीमध्ये सूचीबद्ध केलेले आहेत. गेल्या मागील 4 तारखेला झिरवड जे आहे, नरहरी झिरवड यांनी काही ठराविक जातींना, काही क्षेत्रातील काही ठराविक जातींना लाभ मिळावा म्हणून मंत्रालयातनं तिसऱ्या मजल्यावरनं यांनी उडी मारली. तर याला असं म्हणायचं आहे आम्हाला की याने जे उडी मारली तर तुम्ही सत्तेत असताना, उपाध्यक्ष असताना तुमच्या लोकांना, मतदारसंघातील लोकांना तुम्ही न्याय देऊ शकले नाही. तुम्हाला मरायचं नौटंकी करावी लागली त्यांच्या मतासाठी. तुम्ही तुम्हाला तुमच्यासाठी मरतोय, अरे मरायचं आहे तर तिसऱ्या कशाला, 17व्या मजल्यावरनं मरला असता ना, समाजासाठी काही केलं असतं ना. परंतु तसं न करता काही ठराविक लोकांसाठी या काही ठराविक जमातींना लाभ मिळावा या वाईट हेतूने नौटंकी करण्याचा प्रयत्न केला आणि दोरी धरून जाडीवर मरण्याचा प्रयत्न केला. तर या नौटंकीच्या विरोधात आम्ही महाशय कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलं की यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की अनुच्छेद 14मध्ये काही जमातींना भेदभाव करता येत नाही, की काही जमातींना लाभ द्यावा आणि काहींना वाढीत टाकावा असा भेदभाव करता येत नाही. आणि हा विधानसभेत उपाध्यक्ष असताना याला संविधानिक तरतूद माहीत नाही, भेदभाव करतं. अरे तू त्या उपसभापती पदाचा लायकीचाच नाही असं आमचं म्हणणं आहे. याला परत इथं या पदावर नेमणुकी देऊ नये. आणि मी असं सांगेल त्याच्या मतदारसंघातील आदिवासी कोळी बांधवांना की तुम्हाला हा या व्यक्तीने ज्या पदावर होता त्यावेळेस न्याय देऊ शकला नाही, आता जाता जाता हा काय न्याय देणार आहे? यांनी नौटंकी केलेली आहे. असा नौटंकीबाज जर आमदार तुम्ही परत निवडून दिला तर तुम्हाला तुमचे संविधानिक सेवा सवलती मिळणार नाही. म्हणून याला पाडा. याच्याविरुद्ध आम्ही तुम्हाला उमेदवार देऊ, आदिवासीच उमेदवार देऊ की जो तुमच्या न्याय हक्कासाठी लढेल. म्हणून हा जो नरहरी आहे हा नौटंकीला पाडण्यासाठी आम्ही उमेदवार पण देऊ, पण तुमच्या न्याय हक्कासाठी देऊ. तुम्ही निवडून दिलेला प्रतिनिधी तुमचंच काम करायला पाहिजे. जर आदिवासींनी निवडून दिलेला प्रतिनिधी आदिवासींसाठी नौटंकी करत असेल आणि स्वतःचा खिसा भरत असेल तर ते आता खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून याचा मी जाहीर निषेध करतो.
तर आपल्यासोबत अजून एक व्यक्ती बाहेरून आलेले आहेत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव आप्पासाहेब नामदेव वेडवे. मी धुळे लोकसभाहून आलेलो आहे.
यात इथं आपण काय सांगू शकता सर?
मला सांगायचं हे आहे की धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, संघटना सर्व आम्ही इथं आलेलो आहेत आणि साहेबांना आम्ही निवेदन दिलं, जळगाव जिल्हा अधिकारी साहेबांना, की जे झिरवड साहेबांनी आणि जे 25 आमदारांनी जे काही सोंग मंत्रालयामध्ये केलं, हे चुकीचं सोंग होतं आणि यांनी काही जमातींवरती अन्याय आणि वंचित ठेवण्यासाठी हे सोंग रचलेलं होतं. म्हणून त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, कारण की संविधानाचा अपमान आहे, पायमल्ली केलेली आहे या लोकांनी.
कडू पाटील. मी सांगू इच्छितो की जळगाव जिल्ह्यातील जे टोकरेकोळी अनुसूचित जमातीचे लोक राहतात, त्यांचे प्रस्ताव सादर केलेले जातात. सदर प्रस्ताव हे सुविधावाले वेळोवेळी घेत नाही. तसेच जर घेतले प्रस्ताव तर तहसीलमध्ये ते अडकून ठेवतात, परत ते पुढे प्रांताकडे पाठवत नाही. दुसरी गोष्ट अशी की आमच्या संपूर्ण समाजाची हेळणा हे शासन करत आहे. तसेच सक्षम पुरावा असल्यावर सुद्धा SDO आम्हाला प्रमाणपत्र देत नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला पुराव्यानिशी, प्रत्येक इनामवर्ग साहेबाची जमीन आहे, प्रत्येक खातेदाराकडे 36 36 नोंद आहे, आदिवासीसुद्धा नोंद आहे, तरी हे सक्षम पुरावेसुद्धा असूनसुद्धा देत नाही. तसेच प्रत्येक जळगाव जिल्ह्यातील तहसीलदार, नायब तहसीलदार हे प्रकरणवरती प्रांताकडे पाठवत नाही. जर प्रांताकडे पाठवले तर त्यांचे जे खालचे क्लार्क असतात ते मुळात रावसाहेब प्रांताकडे प्रकरणं जाऊ देतच नाही, आतमध्येच कुऱ्या मारून परत रिटर्न पाठवतात. तरी याच्याबद्दल काहीतरी आमचं एक मागणी आहे की लवकर आम्हाला तसा न्याय मिळावा, ही आमची नम्र विनंती आहे.
किरण लामटे हा कोळी महादेव जमातीचा स्वयंघोषित पुढारी आहे. याने काही दिवसा अगोदर वक्तव्य केलं की शेंडीतील आमचे कोणीतरी बांधवाने आमचे दशरथजी भांडे साहेबांच्या घरामध्ये मुलगी दिली, ते आमचे मेवणे आहेत आणि ते बोगस आहेत असं वक्तव्य केलं. तर त्याला आमचं सांगणं आहे की तुमची मुलगी दशरथ भांडे साहेबांच्या घरात दिली, याचा अर्थ कोळी महादेव जमात जी आहे ही कुडात राहते आणि आपण एका जमातीत विवाह करतो. ही जी कन्सेप्ट आहे एक गॅझेटमध्येच दिलेली आहे. जर तुमची मुलगी आमच्याकडे जर दिलेली आहे तर तुम्ही आमच्या साले येतात, हे साधं नातं तुम्हाला समजत नसेल तर एका साल्याने त्याच्या अवकातमध्ये राहायला पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणतात किरण लामटे साहेब की तुमचे इंग्रजांचे गॅजेटप्रमाणे TSP एरियातील कोळी महादेव जो आहे यालाच लाभ मिळाला पाहिजे. तर TSP एरियातील कोळी हा कोळी महादेव आहे, आम्ही कुठं आम्ही पण मान्य करतो आहे, परंतु इंग्रजांनीच लिहून ठेवलं आहे रसेल आणि हिरालाल यांनी की बेरार प्रांतातील जो कोळी आहे हा डोंगर पठारातील कोळी आहे, तो फॉरेस्ट ट्राईबचा कोळी आहे आणि तो कोळी महादेव या गटात येतो. तर ही साधी गोष्ट तुम्हाला समजत नाही, परंतु सत्तेच्या लालसापायी आमची मुलगी तिकडे दिली आणि त्यांची मुलगी इकडे आली, असं राजकारण तुम्हाला घरात शोभत नाहीत. म्हणून असं जर तुम्ही राजकारण करत असाल तर अशा आमच्या कोळी महादेव जमातीमध्ये फूट पाडण्याचं काम या किरण लहामटे यांनी केलेलं आहे. म्हणून याचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो की तोल मोलून बोला. तुमच्या मुली जर आमच्याकडे चांगल्या प्रकारे नांदतायत तर तुम्ही त्याचं गुणगान गायला पाहिजे. या असं न करता तुम्ही मुलीवाले असून आमच्या लोकांना अशा प्रकारे जर बोगस म्हणून धुडकावत असाल तर तुमच्यासारखा हुशार काय म्हणावं यांना लामटेला, जाऊ द्या. तर अशा प्रकारचा हा मनुष्य आहे, तर याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. आपला जमात एक आहे आणि एक राहू आणि एक याच्यापुढे एक होऊन लढू. धन्यवाद.
ॲडव्होकेट गणेश सोनवणे सरांच्या वक्तव्यानुसार सदर्व या लोकांवर कायदेशीर गुन्हे व्हावे अशी यांची मागणी असून मी मनोज सपकाळे, अदालत टाइम्स न्यूज चॅनल.